नमस्कार, मी अशोक काळकुटे, LADHA NEWS मध्ये आपला सर्वांचं स्वागत. सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येपूर्वी जो हत्येचा कट रचला गेला, जी बैठक नांदूर फाटा परिसरातील हॉटेल तिरंगावरती झाली, त्याच तिरंगा हॉटेलवरती आपण सध्या पोहोचलोय. आणि याच तिरंगा हॉटेलमध्ये बैठकीसाठी आठ डिसेंबरला म्हणजेच सरपंच देशमुख यांच्या हत्येचा एक दिवसापूर्वी रात्री विष्णू चाटे, सुदर्शन घुले, जयराम चाटे, प्रतीक घुले आणि महेश केदार हे सर्व आरोपी याच हॉटेलमध्ये जेवणासाठी बसले होते. या ठिकाणी त्यांनी पार्टी केली आणि याच पार्टीच्या दरम्यान सरपंच संतोष देशमुख यांचा काटा कसा काढायचा हे ठरलं. मात्र याच बैठकीमध्ये आणखी एक व्यक्ती होती, ज्या गुप्त साक्षीदाराची साक्ष आता तपासी यंत्रणेने नोंदवली आहे. आणि या तपासी यंत्रणेने ज्या साक्ष नोंदवलेली आहे, ज्या साक्षीदाराच्या म्हणण्यानुसार या ठिकाणी जी बैठक झाली त्या बैठकीमध्ये यापूर्वी काही माहिती समोर आली होती आणि त्यानुसार या ठिकाणी झालेल्या बैठकीमध्ये विष्णू चाटेने सुदर्शन घुलेला निरोप दिला, सहा डिसेंबरला तुम्ही त्या ठिकाणाहून नाक खाली करून आलात आणि आमचीही इज्जत घालवली, असं विष्णू चाटे आणि वाल्मिक कराड याचं म्हणणं होतं. यानंतर वाल्मिक कराडने दिलेला निरोप हा विष्णू चाटेने सुदर्शन घुलेला दिला. तो निरोप असा होता की जो खंडणीच्या आड येईल त्याला कायमचं आडवा करा. म्हणजे संतोष देशमुखचा देखील काटा काढण्याचा आदेश हा वाल्मिक कराडनेच दिला होता. मात्र आता दुसरा जबाब देखील समोर आलाय. जो गुप्त साक्षीदार आहे त्या साक्षीदाराने नेमकी काय साक्ष दिली आहे ती सुद्धा समोर आली आहे. हेच तिरंगा हॉटेल आहे आणि याच तिरंगा हॉटेलच्या बाजूला जर आपण पाहिलं तर ते वॉशिंग सेंटर आहे आणि याच वॉशिंग सेंटरच्या समोर ज्या खुर्च्या आपल्याला पाहायला मिळतात त्याच खुर्च्याच्या ठिकाणी एक टेबल लावून हे सर्व आरोपी जेवणासाठी बसले होते आणि त्याच ठिकाणी या सर्व आरोपींनी या संपूर्ण कटाच्या बाबतची चर्चा केली आणि इथेच कट रचला आणि दुसऱ्याच दिवशी संतोष देशमुखांचं अपहरण करून हत्या केली. मात्र सरपंच देशमुखांची हत्या करण्यापूर्वी सुद्धा सरपंच देशमुखांना बलात्काराच्या गुन्ह्यात अडकवण्यासंदर्भातला प्लॅन सुद्धा याच ठिकाणी ठरला होता. ज्या वेळेला विष्णू चाटेने नाराजी जाहीर केली आणि सुदर्शन घुलेला खडसावलं, त्यावेळेला सुदर्शन घुलेने सांगितलं, संतोष देशमुखचा बंदोबस्त करतो, संतोष देशमुखला उद्या उचलतो आणि त्याला कळंबच्या दिशेने घेऊन जाऊन त्या ठिकाणी त्याला बलात्काराच्या गुन्ह्यातही अडकवतो. मात्र पुढे चलून या सर्व आरोपींनी संतोष देशमुखांना बलात्काराच्या गुन्ह्यात अडकवण्यासंदर्भातली चर्चा केलेली असताना त्याचा कायमचा काटा काढायचं ठरवलं. मात्र हा काटा काढून त्याची डेड बॉडी ही कळंबमध्ये टाकायचं ठरलं होतं आणि कळंबमध्ये या सर्व आरोपींनी एक अज्ञात महिला जी समोर अद्यापपर्यंत आलेली नाही ती सुद्धा तयार केलेली होती. म्हणजेच काय तर छेडछाड आणि बलात्काराचा प्रयत्न संतोष देशमुखांकडून झाला आणि म्हणूनच त्यांची हत्या झाली असं या सर्व आरोपींना दाखवायचं होतं. मात्र अखेर त्यांचा हा प्लॅन फेल झाला. मात्र या दरम्यान ज्या वेळेला संतोष देशमुखांना बलात्काराच्या गुन्ह्यात अडकवतो असं सुदर्शन घुलेने विष्णू चाटेला सांगितलं, त्यावेळेला विष्णू चाटेने सुदर्शन घुलेला कडक शब्दात सांगितलं होतं की तुला जर हे करता आलं नाही तर तू गावाकडेच राहा आणि गावामध्ये चितर पाखरं आणि ससे सांभाळ, केजला तोंड दाखवू नको, अशा प्रकारे विष्णू चाटेने सुदर्शन घुलेला खडसावून सांगितलं होतं. आणि यानंतरच ह्या सर्व आरोपींनी आपली इज्जत गेली अशा प्रकारे समजावून आणि विष्णू चाटे आणि वाल्मिक कराड आपल्यावरती नाराज झाले आहेत हे सुद्धा त्यांना जाणवल्यानंतर वाल्मिक कराडच्या आदेशानुसार आणि विष्णू चाटेच्या प्लॅनिंगनुसार त्याच्या आदेशानुसार या सर्व गोष्टी केल्या गेल्या आणि अखेर संतोष देशमुख यांचा काटा काढला गेला. मात्र संतोष देशमुखांची ज्या ठिकाणी ही डेड बॉडी टाकण्यात आली होती त्या ठिकाणाहून पोलिसांच्या गाडीमधूनच पुन्हा हा मृतदेह कळंबच्या दिशेने गाडी घेऊन जात होती असे देखील आरोप झाले. यावरूनच काय तर जो बलात्काराच्या गुन्ह्यात सरपंच देशमुखांना अडवण्यासाठीचा कट या आरोपींनी रचला होता तो मात्र फेल झाला आणि हे सर्व आरोपी संतोष देशमुखांच्या हत्येमध्ये आता जेलमध्ये आहेत. मात्र या सर्व आरोपींना फाशीची शिक्षा देण्यात यावी अशा प्रकारची मागणी सध्या जोर धरू लागली आहे.